जय बजरंगबली गाव विकास समिती गुरटेंभी या ठिकाणी महिला मेळावा आयोजन करण्यात आला होता. सर्वप्रथम गावातून सर्व महिला व किशोरवयीन मुली महिलांसोबत एकच रंगाच्या वेश परिधान करून प्रभात फेरी काढण्यात आली. यामध्ये महिलांनी उत्साहात घोषणा देऊन गावातील परिसर आनंदमय वातावरण निर्माण केले. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून खऱ्या अर्थाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित सर्व महिलांनी महिलांच्या स्मरणार्थ ओवीचे वाचन करून कार्यक्रमात अजूनही रंगत भरली. गायलेले ओव्यांवर चर्चा करून त्यांच्या कार्याविषयी महिलांशी संवाद साधत महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी एका खेळाच्या माध्यमातून महिलांच्या असलेले व स्वप्न, त्यांच्या इच्छा व पुढील भविष्यात त्यांना काय करायचंय, काय चांगलं काम करायचं यावर चर्चा करून मनोरंजक स्वरूपात त्यांच्याकडून खेळाच्या माध्यमातून नोंदी करून घेण्यात आल्या. त्यानंतर गावामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या पाच महिलांचा समितीच्या वतीने प्रमाणपत्र देऊन सत्कार, त्याचबरोबर गावात मुलांना पैशाची बचत करण्यासाठी गल्ले वाटप करण्यात आले. महिलांनी खेळात खूप छान सहभाग घेतला व जिंकलेल्या महिलांना बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर महिला मेळावा हितगुज आणि आपापसात चर्चा घडवून आणली. तसेच केलेल्या चर्चेत गावासाठी अजून सहभाग घेऊन विकास कसा करता येईल यावर दोन महिलांनी प्रतिक्रिया दिल्या. महिला मेळावा सांगता करण्यात आली. यावेळी गावातील पोलीस पाटील, ग्रामपंचायत सरपंच तसेच गावातील बचत गट सदस्या, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व गाव विकास समितीचे सर्व मेंबर तसेच गावातील ग्रामस्थ, स्वदेश फाउंडेशन कडून वरिष्ठ सहाय्यक श्री दीपक मोरे सर, तुकाराम बोरसे सर, अरुण सर उपस्थित होते. गावासाठी तर हा कार्यक्रम नवीनच, परंतु या गावातील पहिलाच महिला मेळावा साजरा झाला असल्याने प्रत्येक महिलेसाठी आजचा दिवस नवीन व उमेद, सहकार्याची भावना जागृत करून देत असल्याचे दिसून आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमलता जाधव यांनी केले, तर प्रास्ताविक कुमारी हर्षदा जाधव हिने मांडली. प्रतिनिधी नंदराज भिवसन, मोबाईल क्रमांक 7770053357.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.